रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने मुर्तिजापुर येथील विटंबना संदर्भात निवेदन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट नाशिक रोडच्या वतीने नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांना परभणी मुर्तिजापूर ह्या ठिकाणी संविधान शिल्पाची विटंबना संदर्भात निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की मुर्तिजापूर परभणी ह्या ठिकाणी समाजकंटक सोपान दत्ताराव पवार या नराधमाने केलेल्या कृत्याचा मास्टरमाइंड शोधून त्याच्यावर आणि सोपान दत्ताराव पवार याच्यावर देशद्रोहाचा आणि इतर कठोर कारवाई करावी. या याबाबत उपस्थित पदाधिकारी यांनी अधिक माहिती दिली.
सरकारला माझी एक विनंती का आम्ही तुम सरकारमध्ये अलायन्स केलेला आहे. आठवले साहेबांनी आम्हाला एकच आदेश दिला का आपल्याला या युतीचं काम करायचंय. आम्ही सगळ्यांनी या जीवाचं रान करून या युतीचं काम केलं आणि हे सरकार आज गादीवर आहे. हे सरकार गादीवर आलं आणि आमच्या जर समाजावर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर, संविधानावर जर असे जर दिवस येत असेल तर हे सरकार आम्हाला खाली खेचण्याचा बी आम्हाला अधिकार आहे. तो अधिकार आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. जर त्या मातीपुरीला तुम्ही जर सजा देत नसेल ना तर मातीपुरीला आमच्याकडे द्या. आम्हाला माहिती कोणची सजा द्यायची आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला नाही पैसे नाही ताकद ताकद आम्हाला रस्ता उतरायची दिलेली, ती ताकद आमच्यावर आमच्याकडे आहे, एवढं लक्षात ठेवा. पण याच्या याच्या मागं जसं आमचे नैना बोलली, कोण मास्टर माइंड आहे त्याला पहिलं बघितलं पाहिजे. जर तो मातीपुरी त्याला दुसरं काही नाही दिसलं, संविधानच का दिसलं आणि त्यांनी फोडलंच का, तर याची सखोल चौकशी झाली पाहिजे.
आम्ही प्रत्येक वेळी आंदोलन मोर्चे करतो, पण सरकार काय याच्याकडे लक्ष देत नाही. कारण प्रत्येक वेळी हे जे प्रकरण असतं ते समाजाविरोधातच घडतं. तिथं बाबासाहेबांची विटंबना होती, त्यांच्या संविधानाची विटंबना होती. तर इथं कुठेतरी सरकारने विचार केला पाहिजे का आज आम्ही त्यांना खुर्चीवर बसू शकतो, त्यांना त्या खुर्चीवर उतरवू शकतो व आमचं समाजाचं काय असं दुखणं आहे सरकारला, हे मला महत्वाचं विचारायचं आहे का प्रत्येक वेळी हा अत्याचार आमच्या समाजावर का होतो? आता आपण बघितलं का मागचं इलेक्शन होतं त्यावेळी नाशिकमध्येच काळाराम मंदिराच्या इथे हे प्रकरण घडलं, त्यावेळी आपण आंदोलन मोर्चे केले, पण या प्रकरण आपल्या समाजाला का व प्रत्येक वेळी हा त्रास आपल्याला का? कधी आपल्या दलित माणसांना त्रास होतो, कधी त्यांच्या लहान पोरांना मारत्या किंवा त्यांनी पाणी पेलं. हे आजच्या काळात आपण इतके पुढे आलेलो आहे, आपण डिजिटल जगात आहे, पण तरी हे प्रकरण होत आहे. तर त्याबद्दल सरकारने याच्याकडे लक्ष द्यावं. व नाना जसे बोलले का आरोपीला पकडलं तुम्ही, पण कोणत्या गरीबावर अत्याचार झाला नाही पाहिजे, कारण की हा कायदा आपला बाबासाहेबांनी दिले का कुठल्या गरीबाला न अटकवता जो या खेळाचा मास्टर माइंड आहे, जे हे करत्या, जे वरचे राजकीय लोक असू कोणी असू, त्यांना तुम्ही पकडा व त्यांच्या विषय कारवाई करा, हीच आमची अपेक्षा आहे. व आर पी आय सदैव या विरोध करत असतो या गोष्टींना व सदैव सोबत असं. पण महत्वाचा मुद्दा असा का संविधान आहे सर्वांसाठी, आज आपण बदला मतदानासाठी सर्वे असतं, मतदान सर्वे करतात. प्रत्येकाला हक्क आहे का आपण आपला मुख्यमंत्री असो, नगरसेवक असो, आमदार असो, यांना निवड देण्याचा हक्क आपल्याला बाबासाहेबांनी दिले. तर त्यावेळी अन्याचार, अत्याचार हा होतो, संविधानवर होतो, समाजावर. त्यावेळी समाजच का सर्वे जर का संविधानाचा फायदा घेता, संविधानाबद्दल सर्व बोलते. आज आपण महाराष्ट्राची स्थिती बघितली तर प्रत्येक आरक्षण मागतंय. मग आज जर का परभणीत ही घटना घडती तर आरक्षण तुम्ही मागताय, त्या संविधानाकडूनच मागताय, तर मग त्यासाठी तुम्ही एकी का नाही करत आहे? हा यासाठी मध्ये समाजच का तुम्ही आज आरक्षणाचा मुद्दा उचलता? तुम्हाला आरक्षण पाहिजे, त्यासाठी तुम्ही पण संविधानासाठी लढलं पाहिजे. हाच माझा मुद्दा आहे. जय भीम, जय बुद्ध.
त्याप्रसंगी ज्येष्ठ न नेते माजी नगरसेवक संजय नाना भालेराव, रामबाबा पठारे, चंद्रकांत भाई भालेराव, समीर भोईशेख, नयना सुनीलभाऊ वाघ, राजाभाऊ वानखडे, दिनेश दिलीप दासवानी, संतोष पाटील, प्रमोद बागुल, किशोर खडतळे, बाबासाहेब सोनवणे, सुधीर लांड, अविनाश वाघ, पप्पू भडांगळे यांच्यासह आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. A M P news Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.